राज्यस्तरीय एकोणावीस वर्षाखालील टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उत्साहात शुभारंभ. नाशिक जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एकोणावीस वर्षाखालील राज्यस्तरीय टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा भव्य शुभारंभ हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर क्रीडा व युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते झाला.
फुगे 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 द्या सगळ्या प्रमुख अतिथींच्या हातात.
जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत चषकाचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमास क्रीडा उपसंचालक स्नेहल साळुंखे, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील तसेच एन डी सी एचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.
वाव, अतिशय उत्साहात या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे.
उद्घाटनानंतर झालेल्या सामन्यात नाशिकने संभाजीनगरचा तर कोल्हापूरने सुपर ओव्हरमध्ये अमरावतीचा पराभव केला.
त्यानंतर मी प्रमुख अतिथींना विनंती करतो की आपण नाणेफेक करणार आहोत. कृपया नाणेफेकीसाठी समोर यावं.
पुण्याने नागपूरवर आणि मुंबईने लातूरवर विजय मिळवत पुढील फेरीत प्रवेश केला.
दोन्हीही कर्णधार
विविध मैदानांवर मंगळवारी उपांत्य आणि अंतिम सामने पार पडणार आहेत.
सिद्धार्थ मानकर आणि ओमकार वाघ यांनी दोघांनी समोर यायचं आहे. नाणेफेक या ठिकाणी होत आहे.
इंद्रनील निकम, ओम भामरे, सर्वेश इखनकर यांसह अनेक खेळाडूंनी फलंदाजीत तर तर चंद्रानंद विधाते, यश जाधव यांसह गोलंदाजांनी प्रभावी कामगिरी केली.
माननीय मंत्री महोदय, नाणेफेकीचा
स्पर्धेचा शुभारंभाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
Heads is the call, tails.
Maharashtra news ninety नाईनसाठी मनोज सोनार, नाशिक.